नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आम्ही बाहेर चाललो आहे. तर काकून तात्या फर्स्ट टाईम मुंबईला आले, सो त्यांना काही ठिकाणं बघायची होती मुंबईची. म्हटलं चला त्यांना ते सगळं दाखवूया. आणि मुंबईत आलं आणि लोकलने ट्रॅव्हल नाही केलं, मग मुंबईत आल्याची फिलिंग येत नाही. मग आम्ही लोकल ट्रेनमध्ये बसलो मीरा रोडपासून आणि चर्चगेट स्टेशनवर आलो. आणि मुंबईचा फिलिंग वडापावशिवाय कमीच आहे. सो आम्ही मस्तपैकी स्टेशनवर वडापाववर ताव मारला सगळ्यांनी आणि मग आता पुढची जर्नी आम्ही जी आहे ती स्टार्ट करतोय.
आता आम्ही टॅक्सीमध्ये बसलोय आणि इंडिया गेटला चाललोय, गेटवे ऑफ इंडिया. मग मजा आली का ट्रेनमध्ये, लोकलमध्ये?
मजा आली, मजा आली.
आज काहीच गर्दी नव्हती.
काहीच गर्दी नव्हती.
हा, लगेच जागा पण मिळाली. नाही तर आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा तर उभंच राहून गेलो. एकदम लास्टला जेव्हा चर चर्नी रोड सोडल्यानंतर जागा मिळाली होती बसमध्ये बसायला, सॉरी ट्रेनमध्ये बसायला. सवय नाही ट्रेनमध्ये मध्ये वगैरे बसायची जास्त. तर आता निघालोय, म्हणजे पोहोचू आता एका मिनिटातच गेटवे ऑफ इंडिया. तर आम्ही पोहोचलोय गेटवे ऑफ इंडियाला. आणि काकू, आम्ही ऍक्च्युली बघितलं होतं, पण काकून त्यांना बघायचं होतं. मग आवडलं का? छान आहे ना सगळं?
आवडलं, छान वाटलं मला. मला ताज हॉटेल पाहायची इच्छा होती, पाहिली मी.
मध्ये जायचं का मग? मध्ये जायचं का मग?
पाहिली मी. मध्ये जाऊन दिलं तर जाऊ आपण फोटो काढायला.
नाही, आपल्याकडे पैसे असतील तर जाऊ देतील ना ते.
म्हणून छान आहे, पण मला आवडलं.
हा ना,
मला इच्छा होती ताज हॉटेल पाहायचं.
त्यांना मी सकाळी म्हटले होते की इथे एवढं काही वेळ नाही जाणार आपला. एका ठिकाणी उभं राहायचं, इकडे ताज हॉटेल बघायचं, इकडे गेटवे ऑफ इंडिया बघायचं.
तो दोन हजार अकराला हल्ला झाला ना, तो बघायचा होता. बा कुठं झाला नेमकी ते पाहायची इच्छा होती, पाहिलं आता.
दोन हजार आठ.
आठ दोन हजार आठ, हा.
दोन हजार आठ ला अकरा नोव्हेंबरला झाला, सव्वीस अकराला, अकराव्या महिन्यात
सव्वीस, हा, दोन हजार आठ, अकरा महिना सव्वीस.
आठ ला.
होड्या ते बघायची का?
त्यांना समुद्र बघायचंय, मध्ये जायचं का मग त्या फेरीमध्ये बसून जायचं का?
चला मग फेरीने जाऊ मध्ये.
त्यांना असं वाटतंय की इकडे समुद्र काही पाणी नाही एवढं, पण असं नाही, खूप आहे मध्ये. हे ना हा काठ आहे, तर इकडे एवढं पाणी नाही.
काठ आहे का?
आणि आता वातावरण तसं ना, पावसाळा नाही आहे, नाही तर खूप पाणी असतं.
वातावरण, हा, खूप पाणी असतं.
हम्म आता बघू, आता इथे तर बघून झालं सगळं. आणि मी काय तुम्हाला सगळं दाखवत नाही, कारण ऑलरेडी आपल्या चॅनलवर गेटवे ऑफ इंडियाचा व्हिडिओ आहे. जेव्हा मी मुंबईत पहिला आले तर माझा पहिला मुंबईतला व्हिडिओ हाच आहे गेटवे ऑफ इंडियाचा. सो मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, सो सो तुम्ही तो बघू शकता. खूप ऊन लागतंय ऍक्च्युली. व्हिडिओ शूट करते.
बाबाला सांग, बाबाला सांग काय झालं. बाबाला सांग, किती मोठा आहे
काय मोठा आहे
बोट, किती मोठा आहे बोट आहे का? बाबाला सांग बसायचं त्याच्यामध्ये, बोट मध्ये बसायचं असतो.
हा? अरे बापरे.
कोण बसणार? सगळे बसणार? हे बघ, सगळे इकडे बसले बघा, सगळे छान छान बसले बघा. सगळ्यांचा फोटो काढून घ्या बरे. पण बाबाला फोटो काढून घ्या बरं. हो ना?
ॲक्च्युली बोटमध्ये बसायचं होतं, पण तो प्लॅन जरा चेंज झाला, कारण गेटवे ऑफ इंडियाला एक मुंबई दर्शनची बस येते, तर विचार केला की मुंबई दर्शन करू. आम्ही पण नाही गेलो होतो दोघंजणं कधी त्यामध्ये. सो म्हटलं चला यांच्यासोबत आमचंही होऊन जाईल. मग मस्तपैकी गप्पा मारत बसलो बराच वेळ, खूप छान टाईम स्पेंड केला सगळ्यांनी.
आम्ही आता निघालोय मुंबई दर्शनला, तर सगळे बसले बघा इथे. हाय करा, हाय हाय काकू, हाय. आपल्या याच्यात काय चला निघाली बस, निघाली आता. तर गेटवे ऑफ इंडिया पासून सुरुवात झाली आहे.
मंत्रालय, राइट साइड मंत्रालय.
काकू ते न्यूज मध्ये येतं ना ते आमदार लोक मारा मारा करतात ना, हेच ते हेच ते ठिकाण.
फायटिंग हाऊस आहे काय? हे मरीन ड्राईव्ह आहे, मरीन ड्राईव्हला आलेलो आहे आम्ही आता. तर बसमधनंच सगळं बघायला मिळतंय, एक नंबर व्ह्यू आहे. तर आम्ही ज्या मुंबई दर्शनच्या बसमध्ये बसलो ना, तर ती आमच्या इमॅजिनेशनच्या पलीकडे आहे. आम्ही काय इमॅजिन केलं होतं की मुंबई दर्शन म्हणजे ऑल ओव्हर, म्हणजे सी लिंक वगैरे, मरीन ड्राईव्ह, जुहू बीच,
आपके राइट साइड देखिए तारापुर वाला मसाले.
गिरगाव चौपाटी, असं सगळं सगळं दाखवणार. जे होतं की पहिले चार तासाचा टूर होता, सगळ्यांचे हो घरं वगैरे, सेलिब्रिटीचे घरं, असं सगळं दाखवायचे. पण आता ते बंद झालं. आता फक्त एक दोन चार स्पॉट घेणार आहे, मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटी आणि बस, अजून एखादा स्पॉट असणार, बस एवढंच आहे. जास्त काही दाखवणार नाही आहे. फक्त हार्डली अर्धा पाऊण तासाचा टूर आहे. सो
बिलो the expectation.
म्हणजे काय म्हणतात, पैसे पाण्यात गेले आमचे आज असं झालं ते. म्हणजे आम्ही ते स्किप केलं की बोटमध्ये बसायचं नाही, तर इकडे आलो, म्हटलं चला मुंबई दर्शन होऊन जाईल, सगळं बघून घेऊ. पण हे सगळं काय म्हणता, प्लॅन फ्लॉपच झाला, गंमतच फसली आजची. तर हे बघा, ही आहे गिरगाव चौपाटी. गिरगाव चौपाटी बरं का काकू, ही चौपाटी आहे, चौपाटी. इथे जाता येतं पाण्यात. हो, खूप ऊन आहे सध्या नाही.
आपके राइट साइड देखिए विल्सन कॉलेज.
हे किती सुंदर आहे ना.
तर आता आम्ही आलोय गिरगाव चौपाटीला आणि मी तुम्हाला दाखवलं की मुंबई दर्शनच्या बसमधून आम्ही गिरगाव चौपाटीपर्यंत आलो आणि तिथेच आम्ही उतरून घेतलं, कारण ती बस आता परत रिटर्न चालली होती इन गेटवे ऑफ इंडिया आणि त्याच्यानंतर सी एस टीला. पण तिकडे परत जाण्यात काहीच पॉईंट नव्हता. आणि लिटरली आता सध्या जर कोणी मुंबई दर्शनची बस मधून कुठे बघायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की मुंबई दर्शन आणि ती बसमध्ये जात असतील तर चुकूनही जाऊ नका. दीडशे रुपये अजिबात वर्थ नाही आहे. आम्ही साडेसातशे रुपये दिले आणि सगळे पैसे पाण्यात गेले, कारण ना काय फायदा नाही त्या गोष्टीचा. साडेसातशे रुपये म्हणजे आम्ही हार्डली दोनशे रुपये तिथे पोहोचलो असतो सगळेजण, नाही का? तर काय फायदा नाही झाला. तर मग त्याच्यामुळे आम्ही इथे उतरून घेतलं, म्हटलं ॲटलिस्ट मग गिरगाव चौपाटी तरी बघणं होईल. सो आम्ही इथे उतरलो. फर्स्ट टाइम चालले
गिरगाव चौपाटीची तुम्हाला घाण बघायला मिळेल.
गाणं दाखवता का तुम्ही? चलो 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 चलो, काम रिद्वी, काम काम काम.
पहिल्यांदा घाण.
काकू आणि तात्या बघा, आमचं आमचे लव्ह बर्ड्स गेले तिकडे. गिरगाव चौपाटीची हालत बघा किती खराब आहे, बापरे किती घाण आहे इथे की पुढे जायचीच इच्छा होत नाही अजिबात. हो की नाही? जायचंय की नाही पुढे?
ते किती घाण आहे ते.
नाही ना? नाही, सगळे नाहीच म्हणताय काकून, ते तर डायरेक्ट निघून गेले इथून बघून. <laughs> नाही जायचं. दादा आला बर का? आला आला आला, आता आला बर का? आता मोठा आला, आता मोठा आला रिद्वी, आता मोठा आला. हा रिद्वी इकडे बघ, रिद्वी इकडे बघ, आईकडे बघ. हाय, आला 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 आला. आम्ही आता घरी आलो. लास्टचा स्पॉट आमचा कोणता होता? गोरेगाव चौपाटी. तर त्याच्यानंतर चर्चगेटला गेलो, तिथनं लोकलची आज हौसच झाली की लोकलमध्ये किती गर्दी असते हे आज मला पहिल्यांदा बघायला मिळालं. आम्ही मागच्या वेळेस जेव्हा गेलो तेव्हा एवढं काहीच नव्हतं, त्यावेळेस भन्नाट गर्दी होती. एवढ्या गर्दीतून बाहेर निघणं इतकं मुश्किल होतं. आम्ही मध्ये एंटर केलं ना तेव्हा काही गर्दी नव्हती, पण बाहेर निघायला खूप त्रास झाला. त्याच्यामुळे नंतर ना ॲक्च्युली खूप जास्त थकलो.
घरी आली, फ्रेश वगैरे झालो, सगळं चहा वगैरे झाला आता. आणि आजचा मेन्यू काय तर इथे कांदा वगैरे कट करून ठेवला आहे. जस्ट दीपक जाऊन मी दीपकने जाऊन अंडी आणली आहे. तर आज अंडा भुर्जी बनवायची आहे, कारण कुणालाच भूक नाही. कारण आम्ही संध्याकाळी चर्चगेटला जेव्हा उतरलो तर तेव्हा आम्ही वडापाव वगैरे खाल्ले होते, तर त्याच्यामुळे भूक नाही आहे. सो मी आता फटाफट अंडा भुर्जी बनवते आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर हे बघा, माझी अंडा भुर्जी झाली, अशी काहीशी दिसते. मी छान ता ताटामध्ये सर्व करून पण दाखवेल. या साईडला पाव भाजते, इकडे पाव भाजून झाले, काही कांदा कट करून ठेवलाय खाण्यासाठी. आणि प्लीज इग्नोर my kitchen, किचनमध्ये खूप पसारा आहे. आता जेवण झाल्यानंतर सगळं आवरेल व्यवस्थित. म्हटलं गरम गरम छान पाव गरम करते. आणि इकडे रिद्वीसाठी बनवते जी फिकी दरवेळेसच मी बनवते, तर मी कदाचित ब्लॉगमध्ये नसेल दाखवली. तर आता मी सर्व करते ताटामध्ये आणि मग छान दाखवते की कसं प्लेट कशी दिसते. तर हे बघा, छानपैकी प्लेट अशी सर्व झाली आहे. त्यासोबत एक मस्तपैकी लिंबू आणि माझी <laughs> आणि माझी अंडा भुर्जी रेडी आहे. ऑसम ना? टेस्ट करून सगळ्यांना दाख सांगते मी की कशी लागते ते पण सांगते सगळे. जेवण वगैरे झालं, आता जस्ट किचन ओटा वगैरे क्लीन केला, भांडे घासून झाले, सगळं आवरलं आता. आणि सगळे थकले, सो दीपकही झोपायला गेले, सगळे बाकीचे झोपतात. रिद्वी जागी आहे फक्त. रिद्वीचं चालू आहे द्राक्ष वगैरे खायचं काम, जे काही काकूंनी काल आणलेलं ते. तर चला, आजचा व्लॉग आता इथेच एंड करते. I think खूप छान आणि मोठा व्लॉग झाला असेल. तर रिद्वी पण आली बघा, हो ना?
हा.
हां, काय खाते?
ग्रेप्स.
ग्रेप्स खाते. अच्छा, चला तर तुम्हाला आजचा आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्लॉग तुमच्या रिले फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला. चला, येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची चलो tata, Bye bye.
काळजी घ्या. Bye bye.